नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 1869 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 8035 रुपये आणि सर्वात दर भेटले 7542 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 3895 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 776 क्विंटलची, किमान दर भेटले 7721 रुपये, कमाल दर भेटले 7825 रुपये आणि सर्वात दर भेटले 7821 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे AK 4 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 89 क्विंटलची, किमान दर भेटले 8004 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 8060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 1070 क्विंटलची, किमान दर भेटले 7160 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हॅबिड, आवक आलेली 965 क्विंटलची, किमान दर भेटले 7690 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7905 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1199 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 8010 8100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 2272 क्विंटलची, किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमहून, जात आहे लोकल, आवक आलेली 2211 क्विंटलची, किमान दर भेटले 7029 रुपये, कमाल दर भेटले 7849 रुपये आणि सर्वात दर भेटले 7540 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता तेही कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.